नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की काव्या पार्थसाठी डब्बा घेऊन येते. ती डबा ठेवून निघत असताना पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, तुम्ही डब्बा आणला तर मला वाढासुद्धा. काव्या थोडी संकोचून सांगते, मला वाढता येत नाही. यावर पार्थ हसत म्हणतो, त्यात काय कठीण आहे, आणि तो तिला वाढण्यास सांगतो. मग काव्या त्याच्या ताटात खिचडी वाढते. तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि काव्या व पार्थ यांच्यातील जवळीक पाहून चिडतो. पार्थ त्याला म्हणतो, बरं झालं आलास, काव्याने माझ्यासाठी डबा आणलाय, चल तू ही खिचडी खा. यावर जीवा संतापून म्हणतो, प्रेमामध्ये शेअरिंग नसतं. काव्या त्याच्याकडे रागाने पाहते आणि जीवा तिथून निघून जातो. काव्या त्याच्या मागे लिफ्टमध्ये जाते आणि समजवण्याचा प्रयत्न करते की त्याचा गैरसमज झाला आहे. ती म्हणते, जसं तू पाहिलंस तसं काहीच घडलं नाही. पण जीवा कटू शब्दात उत्तर देतो, मला जे समजायचे होतं ते समजलं, आता तुम्ही थेट हनीमूनलाच जाणार. हे ऐकून काव्याचा संयम सुटतो आणि ती त्याच्यावर हात उचलते, पण जीवा तिचा हात पकडतो. पुढील पुढील भागात जीवा आणि काव्या एकमेकांपासून कसे दुरावतात हे पाहणं खूपच उत्कंठावर्धक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.